तर ही आपली हायड्रोपॉनिक शेती, पाईपावरची शेती आपला शेतकरी म्हणतो याला. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात आपण सिंगल पाईप आणि डबल पाईपचे हायड्रोपॉनिकचे स्ट्रक्चर तयार केलं आहे, ज्यामध्ये आपण पालेभाज्यांचं उत्पादन घेतो. ज्यात तुम्ही बघू शकतात आता हे जे आहे आपण पुदिना लागवड केला आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची माती न वापर न करता फक्त सॉइलेस मीडिया आणि पाण्याच्या साहाय्याने आपण त्याला ग्रो करतोय. हा जो आहे हा नेटचा कप असतो, त्यात आपण मीडिया भरून ही <clears throat> त्याची लागवड केलेली असते, ज्याला ऑटोमेशन सिस्टमद्वारा पाणी दिले जाते आणि त्या पाण्यामार्फत जे न्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात ती आपण दिलेली असतात आणि त्याच्याद्वारे ती वाढ होत असते. ही हायड्रोपॉनिक शेती डबल पाईप युनिट आहे, याच्यामध्ये आपण पालकची लागवड केलेली आहे. पालक आहे, पॅक्चॉय आहे, विदेशी एक्झॉटिक व्हेजिटेबल्सची पण लागवड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात आपण <clears throat> same पद्धतीने हे बघू शकतात तुम्ही, मातीविना शेती कशी करायची यासारख्या प पद्धतींचा उपयोग करून तुम्ही पुढे भविष्यात किंवा आताही ही शेती करू शकता.